श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की आर्थिक प्रगतीसाठी, आर्थिक उन्नतीसाठी महालक्ष्मी देवीची म्हणजेच लक्ष्मी देवीची प्रार्थना कशी करायची. तर शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी महालक्ष्मी देवीची, लक्ष्मी देवीची आराधना आपल्याला करायची आहे. कुठल्या कुठल्या सेवा करायच्या की जेणेकरून आपली आर्थिक भरभराट होईल, आर्थिक प्रगती होईल. तर अशा अनेक सेवा आहे, पण त्यात त्यातील लक्ष्मी देवीला आवडणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या सेवा म्हणजेच श्रीसुक्त. श्रीसुक्ताचा पाठ आपल्याला मंगळवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी या तिन्ही वारी आपण करू शकतो. जर का लक्ष्मी देवीची आराधना या तिन्ही वारी तुम्ही तुमच्या घरात केल्यास तुम्हाला लक्ष्मी देवीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तर या दिवशी तुम्हाला लक्ष्मी देवीसाठी श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे. तुमच्या घरी जर का श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे, कारण कुंकुमार्चन म्हणजेच कुंकवामध्ये देवीला आकर्षित करण्याची क्षमता असते. ज्या घरामध्ये लक्ष्मी देवीची आराधना म्हणून कुंकुमार्चन केले जाते त्या घरामध्ये लक्ष्मी देवीचा वास हा चिरकाल राहतो. त्याचबरोबर शुक्रवारी आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीची आवडती खीर करावी, लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. तसेच जर का तुमच्या घरी श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, लक्ष्मी देवीची मूर्ती तुमच्या घरी असेल तर तुम्हाला लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, म्हणजेच कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीसुक्ताचा पाठ करून त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन करायचे असते. पण जर का तुमच्याकडे महालक्ष्मी देवीची मूर्ती नसेल किंवा श्रीयंत्रसुद्धा नसेल तर तुम्हाला साधी आणि सोपी सेवा म्हणजे अशी करायची आहे की महालक्ष्मी देवीचं अष्टक तुम्हाला घरी वाचायचं आहे. त्या तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी त्याचे पाठ करायचे आहे, कारण त्या घरामध्ये महालक्ष्मी देवीचं अष्टक वाचले जाते ते घर आर्थिक समस्यांपासून त्याची सुटका होते. तसेच लक्ष्मी कृपेबरोबरच पापनाश होतो, शत्रूंचा सुद्धा नाश होतो. म्हणून शुक्रवारी आणि मंगळवारी किंवा गुरुवारी या दिवशी आपल्या घरामध्ये श्री महालक्ष्मी अष्टक यांचा पाठ करायला विसरू नका. तसेच त्यासोबत श्री महालक्ष्मी देवीचा, लक्ष्मी देवीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र काही असा आहे, महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि या मंत्राची सेवा करणे तुम्हाला जड जात असेल किंवा इतका लंबा मंत्र तुम्हाला म्हणणे जमत नसेल तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. सोबतच तुमच्या घरी, तुमच्या घराजवळ जर का कोणत्या कन्या असतील, कुमारिका असतील तर तुम्हाला या दिवशी त्यांना जेवू घालायचं आहे. जर का तुम्ही जेवू घालू शकत नसाल तर जेव्हा ते आपल्या घरी येतात तेव्हा त्यांना एखादा गोड पदार्थ द्या. तुम्ही एखादं चॉकलेट देऊ शकता किंवा खीर त्यांना आवडत असेल तर खिरीचा भोग त्यांना देऊ शकता. म्हणजे तुम्हाला टीका लावायचा आहे, शक्य झाल्यास त्यांचे पाय धुवायचे आहे आणि यथाशक्ती तुम्हाला त्यांना दान करायचं आहे. दान जर का अन्नदानाच्या स्वरूपात असेल तर त्याचा आशीर्वाद हा खूप मोठा असतो, त्याची कृपादृष्टी ही खूप मोठी असते. आणि कन्येच्या रूपामध्ये जर का आपण लक्ष्मी देवीची सेवा केली तर लक्ष्मी देवीची कृपा आपल्या घरावर सदैव राहते. लक्ष्मी देवीची कृपा ही आपल्यावर सदैव राहते. तर बघा, मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते की तुम्हाला सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहे. दर मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तिन्ही वारी तुम्ही करू शकता किंवा एका वारीसुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. कोणताही एक वार तुम्ही निवडू शकता, म्हणजे मंगळवार किंवा गुरुवार किंवा शुक्रवार. तर तुम्हाला काय करायचं आहे, श्री सुक्ताचा पाठ करायचा आहे, सोबतच श्री महालक्ष्मी अष्टकचा पाठ करायचा आहे, महालक्ष्मी देवीचा, लक्ष्मी देवीच्या मंत्राचा तुम्हाला उच्चार करायचा आहे, सोबतच कुबेर मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे, व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा या दिवशी पठण करायचे आहे. कारण लक्ष्मी देवीसोबत श्रीहरी विष्णू यांची सेवा जर का आपण केली तर लक्ष्मी देवीला ते खूप आवडते आणि लक्ष्मी देवीचा चिरकाल वास आपल्या घरामध्ये राहतो. ज्या ज्या घरामध्ये या सर्व सेवा होतात, लक्ष्मी देवीची आराधना होते, त्या घरातून लक्ष्मी कधीच निघून जात नाही. लक्ष्मी जरी चंचल असली तरी त्या घरात लक्ष्मी देवीचा वास हा कायमस्वरूपी राहतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.